तर कोकण पदवीधर मतदारसंघात मतदान प्रक्रिया सकाळपासून सुरू झालेली आहे. सिंधुदुर्गमधील मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात केलाय. एकूण 13 उमेदवार हे कोकण पदवीधर मतदारसंघात रिंगणात आहेत आणि या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. नितेश राणे यांनी या संदर्भात काय प्रतिक्रिया दिलेली आहे, त्यांनी मतदान केल्यानंतर काय प्रतिक्रिया दिलेली आहे, पाहूयात.
महायुतीचे उमेदवार म्हणून सन्मान्य निरंजन वसंत डावखरे हे कोकण पदवीधरांच्या प्रतिनिधित्व करण्यासाठी तिथे उभे आहेत आणि गेली 12 वर्ष त्यांनी ह्या मतदारसंघामध्ये पदवीधरांच्या प्रश्नासाठी ज्या पद्धतीने ते लढले, त्यांच्या विकासासाठी जी काही निधी त्यांनी कोकणामध्ये वापरली किंवा दिली, त्याच्याचमुळे आज ही पूर्ण निवडणूक ही एकतर्फी आहे.
आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
कोकण पदवीधर मतदारसंघासाठी आज मतदान होत आहे. ही मतदान प्रक्रिया आहे ती सध्या सुरू झाली आहे. सकाळी 7 वाजल्यापासून मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. मी आता सिंधुदुर्ग कणकवली येथे आहे. इथे बघू शकता आता आमदार नितेश राणे आहेत, ते मतदान केंद्रावर आलेले आहेत आणि आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी ते मतदान केंद्रांवर जाताना दिसत आहेत. एकंदर पाहिलं तर पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सर्वच ठिकाणी ही पदवीधरची निवडणूक आहे ती होते. एकूण 18,551 मतदार हे आहेत ते मतदानाचा हक्क बजावणार आहेत आणि 37 केंद्रांवर ही मतदानाची प्रक्रिया आहे ती होणार आहे. जवळजवळ 182 निवडणूक अधिकारी आणि कर्मचारी यासाठी तैनात आहेत आणि एकूण पाहिलं तर पोलीस यंत्रणा ही सज्ज झालेली आहे. आता काही वेळातच आमदार नितेश राणे आपला मतदानाचा हक्क बजावून बाहेर येतील. विशेष म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आमदार वैभव नाईक हेही मतदानाचा हक्क काही वेळात बजावणार आहेत. मात्र एकंदर पाहिलं तर मतदानाला जो प्रतिसाद आहे तो चांगला मिळताना दिसतोय. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, कणकवली, सिंधुदुर्ग.